नमस्कार. आता आपण विलासरावांच्या दुसऱ्या प्लॉटमध्ये क्रिम्सनमध्ये. विलासराव, आपले क्रिम्सन किती आहे टोटल?
आपलं 6 एकर क्रिम्सन आहे.
टोटल 6 एकर क्रिम्सन आहे.
हो.
आणि कधी छाटणी आहे?
ही 13 सप्टेंबरचा प्लॉट आहे आणि एक 22 सप्टेंबरचा आहे.
13 सप्टेंबर. एक 22 सप्टेंबरचा आणि एक 13 सप्टेंबरचा.
13, हा 4 एकर, हा 13 सप्टेंबरचा आहे.
आज 27 जानेवारी आहे.
हो.
बरोबर. आणि आपण पाहतोय की बऱ्यापैकी माल झाडावर हार्वेस्ट होऊन जातो, एकसारखा हार्वेस्ट होतोय. आणि झाडावर किती हार्वेस्टिंग माल निघतोय?
या झाडावर आहे ना, आता समजा 7 2 आहे ना, 14 किलो एका झाडाला आहे ना, असं 2 खोकडे माल निघतोय.
म्हणजे सरासरी 14 किलो माल हार्वेस्ट आपला, 13-14 किलो माल होतोय.
हा, 13 ते 14 किलो. हो
आता विलासराव कांगणे किंवा कैलासराव कांगणे ह्यांचा हे जे प्लॉट आहे ते सगळे नळवाडीतले प्लॉट आहेत.
हो.
हे सगळं हेवी रेन झोन म्हणजे अति पावसाचा एरिया आहे, हलकी जमीन आहे, बरोबर.
हा,
आणि हलक्या जमिनीत ते काम करतात. जास्त पावसाचा एरिया असल्यामुळे पावसाचे पण प्रॉब्लेम असतातच. आता बऱ्याच ठिकाणी लोक म्हणतात क्रिम्सनला आम्हाला अडचणी येतात, हे येतात, ते येतात, माल बनायला एकसारखा कलर यायला. तर आपल्याला तशा काय अडचणी आल्या का?
आपल्याला ना तो पहिल्या वर्षी अडचणी आल्या होत्या, हा, पण नंतर आहे ना तर आता 2 वर्षापासून जसं तुमचं सहकार्य आहे तर तसं अजून तर काही अडचणी, मागच्या वर्षी थोडी नॉर्मल प्रमाणात होतं, आता या वर्षी तर काहीच नाही बा. आता वर तर काही राहिलं नाही, प्रत्येक झाडाला असे 2-2 खोके माल निघालाय. आणि क्रिम्सनला सर्वात महत्वाचा माल निघणे आणि एकसारखा कलर येणे लय मोठी अडचण.
हा म्हणजे हा लोकांची ओरड आहे की बा क्रिम्सन ना हा नाही निघत नाही, किंवा म्हणजे आपण म्हणतो त्याला फ्रुटफुलनेस भरपूर आहे, पण लोकांची ओरड आहे की आमच्याकडे माल निघाला नाहीये, एकसारखं तयारच होत नाही ते.
पहिले तर माल निघत नाही. हा हा, बरोबर बरोबर.
पण आता त्यांनी काय सांगितलं, पहिल्या वर्षी मला थोडा त्रास झाला, पण जसं जसं या वेलीमध्ये स्टोरेज झालं, म्हणजे आपण खरं छाटणीला याला खताचं नियोजन दिलं, ड्रिपची खतं दिली ती, ऑक्टोबरला खताचे डोस दिले आणि वरचे स्प्रे वगैरे ड्रिपमधून सगळं न्यूट्रिशन मॅनेजमेंट दिलं.
हा हा, बरोबर बरोबर. दिले होते.
आणि त्यांचे बुरशीनाशक, कीटकनाशकचं, सूर्यप्रकाशाचं मॅनेजमेंट, वॉटर मॅनेजमेंट स्टँडर्डचे ते केल्यानंतर जशी झाडात ताकद आली, आपण बघतोय सगळी खोडं गोल गोल झालेली आहेत आता, तसं आपल्याला प्रॉब्लेम कमी होत गेला.
हा हा, सॉल्व्ह होतो, बरोबर.
हा म्हणजे आपण विलासरावांच्या दोन्ही तिन्ही व्हरायट्या पाहिल्या, आराच्या एवढे चांगल्या, आराट्याच्या पण सुंदर व्हरायट्या पाहिल्या, क्रिम्सन पाहिले, तर सगळे माल यावर्षी एकदम टॉपचे बनतायत. आणि त्यांनी जे काय खरडला ऑक्टोबरला प्रयत्न करतायत त्याला पूर्णपणे रिस्पॉन्स चांगला मिळतोय.
चालेल, बरोबर.
आता खाली झाल्यावर पण आपण जे डोस वगैरे लिहून दिले त्याची तयारी केली का?
100% अजून दाखवायला नाही म्हणजे आता आणू आणि देऊ.
हां,
त्याचं कारण असं आहे का, आता त्यानं जर एवढं सुंदर काम केलं तर नक्कीच त्याला करायला काही हरकत नाही, कारण का ती क्रिम्सन सारखी व्हरायटी आहे आणि क्रिम्सन सारख्या व्हरायटी असा माल निघणं आणि या थोड्याशा माझ्या हिशोबानं तर थोड्या दुर्मिळ गोष्टी आहे.
हरकत नाही.
कारण ते भगवंत कृपेनं काही तुमच्या सहकार्याने ती 100% झालेलं आहे आपल्याकडं. कारण का आता हा बी तो खाली प्लॉट आहे, तुम्ही पाहिला, तो पण सुंदर आहे. याची हार्वेस्टिंग सुंदर चालू आहे आणि नक्कीच तुमचं सहकार्य असल्यावर ते सुंदरच होईल, त्याच्यात शंका घेण्याचं काही कारणच नाही.
नाही ना, आता विलासराव कैलासराव आहे ना, आपण जवळजवळ 22-23 वर्षापासून आम्ही द्राक्ष शेतीत भाजीपाल्यात एकत्र काम करत असतो, ज्याच्यामध्ये डॉक्टर काजी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण रिकमेंडेशन करत असतो किंवा आपला काय वैयक्तिक त्यांचा आपला अनुभव आहे त्याच्यानुसार टेक्निकल रिकमेंडेशन करत असतो.
<laughs> हा हा
आता ह्याच्यामध्ये आपण जर पाहिलं त्यांच्याकडं आराच्या 15, 36 दोन्ही व्हरायटी आहेत आणि क्रिम्सन आहे, बरोबर. तर लोकांच्या ह्याच्यापैकी काही व्हरायट्यांना सांगत होते आम्हाला असा अनुभव आहे तसा अनुभव आहे, तर ह्या व्हरायट्यांना काय वाटतं मला, ह्यांना पैसा आणि फ्युचर आहे का नाही आहे?
नाही, याच्यामध्ये कसं माहिती आहे का, या अति सुंदर व्हरायटी आहे, खूप कमी ताणतणावाचे आहे. फक्त त्याला एकच त्याचं काम एकदम तंतुतंत केलं पाहिजे, सुंदर केलं पाहिजे, कोणीतरी तुमच्यासारख्याचं चांगलं मार्गदर्शन पाहिजे तर ते होतं. नाही तर याच्यामध्ये बरेच लोक फ्लॉप आहे. आता आरा 15 मध्ये किती मोठा प्रॉब्लेम आहे. आता तो आपल्याकडे नाही, तो भाग वेगळा आहे.
नाही ना, आता आपण खाली प्लॉट पाहिला आरा 15ची 18-20 किलो माल आहे झाडावर, हं?
हा हा बरोबर, 18-20 किलो माल.
आणि क्रिम्सनला पण 12 ते 15 किलो माल आहे, बरोबर.
हो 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 हो,
म्हणजे जर तुम्ही सुंदर मॅनेजमेंट केलं, झाडाला श्रीमंत केलं, झाड तुम्हाला श्रीमंत करणारच आहे, बरोबर का नाही?
कारण त्या शंकाच नाही. त्याचं कारण असं की याचे रेट वगैरे सगळे ठरलेले आहे.
हां
फक्त तुम्हाला त्या पद्धतीनं ते काम प्रामाणिकपणे तुमच्यासारख्याच्या मार्गदर्शनानं करायचंय, तुम्हाला यश हे एकदम विधी लिखित लिहिलेलं आहे, त्याची शंका नाही.
हां. आणि ज्याला बेसिक कामं करायचे नाही त्यांनी उलट या वराठीतून जेवढं लवकर बाहेर पडेल तेवढं ते इतर राहिले लोकांचं पण कल्याण होऊन जाईल. चला, धन्यवाद.
बरोबर आहे, बरोबर. धन्यवाद.